ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस घेऊन आली आहे चांग भलं ठेव योजना. दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका. पाच व दहा हजारांची ठेव पावती करा आणि जिंका सोळा सोन्याचे चेन, सोळा चांदीची नाणी बक्षीस. आजच भेटा Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस, मेन रोड, चांग भलं ज्वेलर्स जवळ पलूस. संपर्क राहुल मोरे, मोबाईल त्र्याहत्तर सत्याऐंशी चौऱ्याण्णव पंचवीस तेवीस, पंच्याण्णव एकसष्ट सदुसष्ट दहा एकवीस.
हृदयरोग तपासणी शिबिराचा लाभ गरजूंनी घ्यावा शरद लाड. कुंडल येथे शरद आत्मनिर्भर अभियानामार्फत हृदयरोग तपासणी शिबिर. सध्याच्या धावत्या युगात हार्ट अटॅकचे प्रमाण वाढलेले असून त्यावर काहीतरी मात करण्याच्या दृष्टीने व सर्वसामान्य जनतेच्या मनात जागृती निर्माण करणे या उद्देशाने हृदयरोग तपासणी शिबिराचे उद्घाटन कार्यक्रमाचे अध्यक्ष पुणे पदवीधर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार अरुण लाड यांच्या हस्ते करण्यात आले. शरद आत्मनिर्भर पलूस कडेगाव ही संस्था सातत्याने समाजोपयोगी कार्यात अग्रेसर राहून यापुढेही संस्था असेच कार्य करीत राहील याचा पलूस कडेगावमधील सर्व नागरिकांनी लाभ घ्यावा असे मत व्यक्त केले. क्रांती अग्रणी डॉक्टर जी डी बापू लाड सहकारी साखर कारखान्याच्या कार्यस्थळावर कारखान्यातील सर्व अधिकारी कर्मचारी यांची हृदयरोग तपासणी करून त्यांच्यावर उपचार करण्यात आले. यासाठी सांगली जिल्ह्यातील नामांकित doctor Rahul Mahadik, cardiologist Prithviraj Patil, Sumangal hospital Palus, doctor Dhairyasheel Khambalkar, Khambalkar hospital Sawantpur वसाहत, doctor Balaji Bhise, life care hospital Palus, Vitthal Khandekar, Lupin lab Kolhapur, तसेच क्रांती कारखान्याचे डॉक्टर सुहास पाटील व वासंती पाटील व त्यांच्या सर्व सहकारी यांनी या शिबिराची तपासणी करून त्यामधील रुग्णांचे उपचार केले. यानंतर प्रत्येक गावात अशा पद्धतीने शिबिर राबवण्याचा मानस असल्याचा क्रांतीचे चेअरमन शरद लाड यांनी सांगितले व अशाच पद्धतीने आरोग्यावर भर देऊन भविष्यकाळात आपण खूप खोलवर काम करणार आहोत, तरी सर्व समाजातील गरजूंनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. यावेळी व्ही वाय पाटील, संचालक जयप्रकाश साळुंके, संपतराव पवार, सतीशाबा पाटील, अभियानाचे उपाध्यक्ष दीपक मदने, सुरेश शिंगटे, विनायक महाडिक, किरण लाड, विराज पवार, संभाजी पाटील, सोमनाथ घारगे, ज्ञानेश पाटील, विनोद पानबुडे, प्रतीक पाटील आणि सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच क्रांती कारखान्याचे सर्व अधिकारी कर्मचारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
तीस वर्षानंतर आपल्या पलूसमध्ये आता संपूर्ण भारतातील एकमेव आपली महाराष्ट्रीयन सर्कस ग्रेट प्रभा सर्कस आपल्या पलूस शहरात. दररोज तीन खेळ, दुपारी एक वाजता, सायंकाळी चार व सात वाजता. चित्तथरारक लक्षवेधी दोन तास खिळवून ठेवणारी प्रात्यक्षिके. एकदा पहाच मनोरंजनाचा खजिना. स्थळ प्रभा सर्कस, जुन्या बस स्टँड शेजारी, समर्थ हॉटेलच्या पाठीमागे, आंधळी रोड, पलूस. शहात्तर सहासष्ट अडुसष्ट चौऱ्याहत्तर शून्य सहा.